नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत junior engineer civil group B तसेच सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट तर यांच्याकरता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नव्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहे. तर या परिपत्रकामध्ये पाहू शकता की खेळाडू आणि माजी सैनिक या प्रवर्गातून जे उमेदवार शिफारस पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची दुसऱ्या टप्प्यातील अंतिम निवड सूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण लिस्ट पाहून घ्यायची आहे. तर फक्त स्पोर्ट्समन आणि येथे पाहू शकता की माजी सैनिक यांच्याच प्रवर्गातील ही यादी आहे. तर याचबरोबर स्टेनो हायर ग्रेड तसेच स्टेनो लोअर ग्रेड तर यांच्याकरता जी व्यावसायिक चाचणी आहे तर यांच्याकरता पात्र उमेदवारांच्या याद्या या देखील स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर अशा प्रकारे याद्या आहेत. 54 आणि त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची निवड यामध्ये येथे झालेली आहे. तर अशा प्रकारे या सर्व याद्या देखील पाहून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर निवड याद्या देखील पाहून घ्यायच्या आहेत. तर लक्षात घ्या, स्टेनो हायर ग्रेड आणि स्टेनो लोअर ग्रेड यांची जी व्यावसायिक चाचणी आहे तर याचं शेड्यूल स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.